माझा बड्डे प्रत्येकीच्या लक्षात राहणार की ताई. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, केलेल्या भरभरून कमेंटसाठी आणि खूप साऱ्या दिलेल्या शुभेच्छासाठी मनापासून आभारी आहे. हे सकाळचं टायमिंग होतं, गुरुवारचा दिवस आहे. मी आलेले होते टेरेसला आणि बघितलं तर एकदम मन प्रसन्न करणारं सगळ्यात बेस्ट झाड म्हणजे हे समोर दिसतंय ते. याला एवढी फुलं येतात, पण ती फुलं ना आपण काढू शकतो ना देवाला वाहू शकतो, कारण त्या फुलाला हात लावायला गेलं तर ते फुले एवढं नाजूक आहे ना, त्याच्या पाकळ्या वगैरे लगेच चेंबलून बाद होऊन जातात. त्यामुळं ती फुलं फक्त शोपुरती दिसायला, आपण म्हणतो ना की डोळ्याची सुंदरता वाढवण्यासाठी. आज म्हणलं गुरुवार आहे, जी काही पिवळी गुलाबं जी आहेत, शक्यतो पिवळ्या गुलाबाला मी लगेच हात लावत नाही, कारण मला गुरुवारसाठी लागतात, आणि लाल गुलाब जे असतात ते शुक्रवारसाठी लागतात. म्हणून म्हणलं चला आता गुरुवार पण आहे, शुक्रवार पण आहे, दोन्ही पण आहे, तर थोडंसं काढून फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण चालतं. वाव, किती भारी फुलं आले ती.
रोजच्या रोज काढायला लागते ते, मग अशी नंतर काढायचं.
ठीक आहे. गुलाब.
हे लाल कर. हां, खाली. हां, खाली की. चालेल.
वाव.
फुलांचा बहर संपला वाटायला लागलं मला.
नाही, त्याला ते तुरटी एकदा हे करून बघायचं. तुरटीचं पाणी घातलं नाही का? तुरटी टाकली की फुलं म्हणजे हे होतात मग.
काय होतं? आणि काय द्यायचं? तिनं तुमच्या दादानं पोकळा लावलेला, त्या पोकळ्याला ना फुलं आली आणि काय बिया बिया आल्या. आता कसं खायचं हा पोकळा?
काय जात कुठला आता ते बी काढायचं नाही हे करायचं.
ए पानं पानं घ्यायचा.
काढ काढा म्हणताना काढलं. ए तुझ्या बाण काढ.
बरं. आणि हो, दादाचा पालक बघा या. हा आहे दादाचा पालक. तर हे बघा, हा आहे दादाचा पालक. किती सुंदर पालक आहे. कधी तुम्ही?
काय आता सांगून वैताग आला.
ए अजून मोठं व्हायचंय हो.
तेवढं जाते ते पालक.
हा
देशी पालक आहे ते. तुला बंदरी नव्ह.
देशी आहे बंदरी. मग ही बंदरी आहे का एवढी मोठी झाल्या?
अरे पोकळ्याला बी आले ते आता.
पोकळा गेला, वाट लागली याची.
ते आता बी काढायचे.
आणि बी काढून लावायचं काय? हे बघा, हे घेऊ काय फुलं? हो फुल घेऊ. हो काय हे छान आले की हो. पूजा जी आहे ती वाचून झाली. आपल्या शेजारच्या पाठीमागच्या ताई आलेल्या, उद्या निमंत्रण आहे त्यांच्या सुवासनीचं, मग तिकडे ते निमंत्रण द्यायसाठी ते आले होते. त्यांच्याशी थोडे बसले बोलले. किती वाजलेले आहेत? 7:30 वाजलेले आहेत. ते 5 मिनटं पुढंच आहे. चिव लागल्या चहा करायला, कारण मी वाचाय बसलेली, चिवचं काय ते चालू होतं अभ्यासाचं, त्यामुळं दादाला चहा देण्यात आलेला नाही.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा उमरसनी खूप सारं प्रेम आणि सर्व ताईंना, मेवण्यांना, दादांना, सर्वांना खूप सारा प्रेम. तर आज बायकोचा बड्डे, कामावरून आलोय, आहे असंच बसलोय.
अजून काही फ्रेश पण झालेले नाही आहेत.
जरासं जरा ते बारकं, सगळ्यात बारकं शेंडफळ त्याला जरा फिरवून आणलं. तर आज बड्डे आहे, मग केक आणायचा का नाही? गुरुवार आहे स्वामींचा, आणि तुमची ताई नको म्हणते,
गुरुवार आणि उद्या शुक्रवार येते. नकोच मला म्हणलं परांना आज नको बाहेरचं.
आणि उद्या पण शुक्रवार, उद्या पण उपवास. मग सरळ म्हणलं काय करू, रविवारी बड्डे करू,
शनिवार, शनिवारी का रविवारी?
रविवारी करू, सगळ्यांनीच बोलवू.
बरं बरं. त्या बड्डे करण्यापेक्षा मला 2 दिवस कुठेतरी घेऊन चला ना, लय वैतागले घरात.
माझं काम चालू आहे.
कायम ठरलेलं आहे त्या काम काम छान असणार आणि फॅब्रिकेशन नवरा तेवढा करू नका. लय वैताग असतो डोक्याला, लय कटकट असते डोक्याला.
तर
कधी सुट्टी नाही, नको तेव्हा सुट्टी आहे, पाहिजे तेव्हा सुट्टी नाही.
हा आता ज्या वेळेस काम शांत असेल त्यावेळेस सुट्टी असते.
आता कसं आहे की कामं जास्त असल्यामुळे ना सुट्टी नाही. उलट मीच काय करायलोय, ह्या मालकाला 4 दिवस, त्या मालकाला 4 दिवस.
हा आणि चार चार जागच्या साईड घेऊन ठेवतात ही लोक.
मग आता काय करायचं, त्याशिवाय चालत नसतं.
एक शिरोली वेगळी, इथलं आता जे आम्ही राहतोय ती MIDC वेगळी, अजून कुठली बाहेरची, चार चार जागी घेऊन ठेवायचं, डोक्यात किड, ते दुसऱ्याला पण जर शांतता नाही, स्वतःला पण शांतता नाही म्हणल्यागत प्रकार आहे.
म्हणजे काय, आपण त्या पद्धतीनं राहतो म्हणून हे सगळ्या गोष्टी येतात.
ते तर आहे.
कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. तशा प्रकारे कमवण्यासाठी धडपड ही केलीच पाहिजे, तर ते सगळ्या गोष्टी साध्य करता येतात आपल्याला.
असं पोरगी माझी नटून थटून बसली आवरून आणि मम्मीचा बड्डे, मी केक कापणार आहे. मी पूजा वाचत होते. माझा काही निर्णय मी यांना सांगितलं नव्हता की मी बाबा आज उद्या कट करणार आहे. ती मात्र आवरून बसले आणि हो, ही आपली गँग पण आवरून बसले. बघा जत्रा वाट बघत बसल्या.
उद्या कापणार आहे?
उद्या पण नाही, परवा नाही, संडेला.
का?
अरे आज आणि उद्या 2 दिवस घरात उपवास तापास आहेत, पूजा पाठ आहे. कुठे ते बाहेरचा केक आणून कापायचं आणि ते खात बसायचं. असो चला, कधी नेत्यात तेव्हा नेत्यात फिरायला. मला माहित नाही तो दिवस कधी येईल.
आज जाऊया.
कुठे जाऊया फिरायला?
कुठं? चला हॉटेल.
तिथं.
हे इथनं पलीकडे.
चला हॉटेलला.
हॉटेलला पण नाही जाऊ शकत बाळा आज.
नाही म्हणून केक आणणार.
हा, आणि हॉटेलला चालले नो. आर्यनला हॉटेलला जायला फार आवडतं, प्रचंड आवडतं. बरं ते नव्हे, मला भरपूर कमेंट, भरपूर ईमेल, भरपूर मेसेज व्हॉट्सअपला तर सांगू नका. मी सकाळपासून ते बघितलं पण नाही अजून, कारण सकाळपासून आपलं हेच चालू आहे सगळं. आता निवांत सगळे उत्तर देईन. सगळ्यांनी भरभरून कमेंट आणि भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हणजे मी सांगेन की माझी
आणि माझ्या स्टेटसला पण भरभरून शुभेच्छा आलेल्या आहेत.
झोळी कमी पडते आणि मुंबईच्या आईला फोन करून तिला ज्यांचे त्यांचे नंबर आहेत की आमच्या सोनाला आमच्याकडून शुभेच्छा पोचव, अशा पण भरपूर साऱ्या ती मला <laughs> मेसेज टाकते, फोन करते, अगं तू बघ तरी व्हॉट्सअप वगैरे. बघते बाई म्हटलं, थांब आज गुरुवारचा दिवस, आज लई धावपळ आहे म्हटलं, बघते मी निवांत झाली की. आणि खरं सांगते, खूप मनापासून आभारी की अक्षरशः म्हणतात ना, आम्हाला ते घ्यायचं कळेना तुमचं प्रेम, एवढ्या शुभेच्छा.
असंच तुमचा आशीर्वाद, प्रेम असंच राहू दे. आणि हे काय म्हणतो की जोपर्यंत आपल्या हृदयात प्राण आहे तोपर्यंत असंच तुमचं प्रेम राहू दे.
म्हणजे असं म्हणतात ना की युट्यूबवर म्हणजे युट्यूबवर असो नसो माहीत नाही, पण माझा बड्डे प्रत्येकीच्या लक्षात राहणार की ताईचा 10 तारखेला असतो. भले आम्ही म्हातारा होते, आता पुढचं काय असेल मला माहीत नाही, किती दिवस असेल नसेल, पण खरंच आज खूप बरं वाटलं. फक्त एवढंच आहे की मी तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय लाईकच्या स्वरूपात देईन, कारण मी एवढा प्रचंड आहेत ना की सांगू शकत नाही. माझ्या मते सगळ्यांकडे एक एक मोबाईल देऊन बसावं लागेल आम्हाला आता. आणि हे मिळवण्यासाठीच मी म्हणेन की ही आमचं खरं यश आहे.
हे खरं, हा, ही खरी कमाई.
एखाद्याला वाट बघावी लागते, अरे माझं स्टेटस लावेल, अरे मला शुभेच्छा देईल, वाट बघावी लागते. पण आम्हाला कुठलीही वाट बघावी लागली नाही.
आणि माझ्याकडे जेवढ्या ताईंचे कॉन्टॅक्ट आहेत ना, त्या सगळ्यांनी स्टेटस ठेवले. काय सगळ्यांनी स्टेटस ठेवलेलं आहे. तर मी स्वतः पर्सनली त्यांना सगळ्यांना thank you म्हणलेलं आहे. तर असंच असंच प्रेम राहू द्या, खरोखर सांगतो तुम्हाला, हेच खरी आमची कमाई आहे.
कमाई आहे, निस्वार्थ प्रेम आहे सगळ्यांचं.
निस्वार्थ.
मी खरं सांगेन, निस्वार्थ, ज्याच्यामध्ये कुठंही स्वार्थ नाही. माझ्याकडून रिप्लाय नाही आले म्हणून रागाला येऊ नका, मला होईल तसं मी देईन. आता चला, आता स्वयंपाक बनवूया, काहीतरी नैवेद्याचं बघूया आणि मग साधा सिंपल स्वयंपाक करेन. आता जे काय बर्थडे सेलिब्रेशन असेल ते तुम्हाला रविवारी बघायला मिळेल. भाज्या परवाच्या ज्या होत्या ना, स्वच्छ धुतल्या, व्यवस्थित सुकू दिल्या. त्याच्यामध्ये मला हे टोमॅटो दिसलं. तुम्ही काय म्हणताल याला? मी तर याला तिळं म्हणेन. बऱ्याच वेळेला आपण अशी पण माणसं बघितलेत बघा की ज्यांचं शरीर एक असतं, जीव दोन असतात. शरीर म्हणजे शरीरामध्ये सुद्धा दोन शरीर असतात, दोन जीव असतात, पण ते जोडून जोडून असतात. तशा पद्धतीनं कधी कधी आपल्याला फळभाज्या, फळं किंवा पालेभाज्या अशा काहीतरी गोष्टी अशा कधीतरी दुर्मिळ असतात, नजरेला आपल्या पडतात की ज्याचे आकार अशा पद्धतीने असतात. आता सगळं भरून ठेवलं. आता म्हटलं चला मसाले भात जो आहे तो बनवावा, ज्याच्यामध्ये तुम्ही पुलाव म्हणू शकता, कारण आपण जेव्हा कधी सगळ्या फळभाज्या वापरून करतो तेव्हा बरेच जण त्याला पुलाव म्हणतात. तशा पद्धतीने मी सगळं कटिंग करून घेतलं. माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या घेतल्या. आपल्याकडे जे असेल ते थोडं थोडं जर टाकलं तर तो भात खूप छान चवीला होतो. बटाटा थोडासा मी मोठा जास्त टाकलेला आहे, कारण ह्या भातामध्ये जेवढा जास्त बटाटा आणि फ्लावर तेवढी जास्त चव. आता हे माझं फक्त अनुभव आहे, मी शेअर करते, बाकीच्यांचं वेगवेगळं असू शकतं. सगळं टाकलं आणि थोडंसं वाफवाय ठेवलं, कारण तेलामध्ये जेव्हा चुरचुरीत परतता तर थोडंसं वाफलवून घ्यायचं. दूध सकाळचं शिल्लक होतं, दुसरं दूध आलेलं होतं. म्हटलं आता ह्या दुधाला पुन्हा उकळवून ठेवण्याचा अर्थ नाही, याला म्हटलं फाडून घेऊया आणि पनीर काढूया. म्हणून त्याच्यामध्ये ना एक चमचा होईल एवढा विनेगर, विनेगर नसेल तर लिंबू जे आहे ते अर्धा लिंबू जरी पिळलं तरी चालेल. पण हो, जेव्हा दुधाला उकळी येते ना तेव्हा करायचं, आधीच पिळून ठेवायचं नाही. उकळी आल्यानंतर जेव्हा तुम्ही टाकताना ते पटकन फाटलं जातं आणि पाणी सेपरेट होतं. आणि आता बऱ्याच वेळेला आपल्याला दिसतं की थोडंसं दुधाळ दुधाळ राहतं, तर तसं होऊ नये याच्यासाठी उकळी आल्यानंतरच आपल्याला ते सगळं ॲड करायचं आहे. मसाले भात जो आहे तो माझा झालेला आहे तयार. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि याच्यावर जर तुपाची धार जर टाकली खूप चवीला लागतो. जेव्हा तुम्ही कुकर उघडता तर ते गरम वाफ जेव्हा येते ना त्याच वेळेला तुम्हाला त्याचं स्मेल जाणवते की बाबा हां, भात खूप छान झालेला आहे. त्याच्यानंतर आज बनवलेल्या आहेत शेवळ्या. बऱ्याचशा दिवसाच्या गॅपनंतर मी शेवाळ्या बनवत आहे, अन्यथा शिरा वगैरे बेसनचं असंच काहीतरी बनवत होते. आता म्हटलं चला ह्या शेवाळ्या घरगुती शेवाळ्या आहेत, जी बारीक मार्केटमध्ये मिळते ना ती शेवाळी नाही. आणि मी दोन्हीमधला अनुभव सांगते की ह्या शेवाळ्याची खीर चवीला जास्त चांगली लागते. ती जी आहे ती थोडीशी चिकलागत होईल, पण ही हिला कितीही शिजवा काहीही शिजवा सेपरेट शेवाळ्या तुम्हाला दिसून येतील. म्हणजे असं नाही की दूध एकीकडे पाणी एकीकडे, मिळून मिसळूनच येणार, पण दिसायला छान दिसतं. म्हणून घरच्या शेवळ्याची एकदा खीर तुम्ही करून बघा.
कस्टर्ड जे आहे ते मी माझ्याकडनं थोडंसं चुकलं बघा. काय झालं सांगते, एका हातानं जेव्हा वततो ना तर दुसऱ्या हातानं ते दूध हलवायचं आहे आणि आता एकाच हातानं वतलं आणि नंतर हलवायला गेला तर गुटळ्या होतात. माझ्या थोड्याशा गुटळ्या झाल्या, पण मी लगेच त्या फोडून घेतल्या. आता जे निघालेलं पनीर होतं ते चांगलं ड्रेन करून घेतलं आणि त्याच्यानंतर सुती कपड्यामध्ये बांधून रात्रभर ठेवायचं. ओझं काय तर त्याच्यावरती द्यायचं, म्हणजे त्याचं पनीर जे आहे ते आपलं मार्केटमधल्या पनीरसारखं पनीर निघतं. असो, याच्यानंतर मग जेवण खाणं वगैरे सगळं झालं. मी भेटत आहे तुम्हाला डायरेक्टली दुसऱ्या दिवशी, म्हणजे आज, आजचा वार आहे शुक्रवार. ही सकाळची क्लिप आहे. आपले जे पिलांची जी आहे ते अपडेट देते. मला ताईंच्या PAचा कॉल आलेला होता की उद्या ते न्यायला येणार, पण त्याच्या आधी त्यांनी डॉक्टर पाठवलेला होता, कारण आधी त्यांचं मेडिकल जे काय असेल, कंडिशन कशी काय, या सगळ्या गोष्टी बघायच्या असतात. त्यामुळे ते डॉक्टर आलेले होते. हे डॉक्टर जे आहेत ते आपल्या जिल्ह्याचे मेन डॉक्टर आहेत, म्हणजे पशुचे डॉक्टर जे येतात ना ते. त्याने आले, चेक केलं, त्यांच्यानंतर चहा पाणी वगैरे झालं. पण ते काय म्हणाले की आता जो सेकंड डोस जो दिला आहे तो 5 तारखेला आपण दिला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 21 दिवस त्यांना व्यवस्थित आणि एकदा लक्ष द्यावं लागणार, कारण पहिला डोस 21 दिवसाचा, दुसरा डोस 21 दिवसाचा, आणि याच्यामध्ये जर त्यांना ट्रॅव्हलिंग झालं, वातावरण बदललं, त्यांचं खाणंपिणं बदललं तर कदाचित त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे त्यांनी तर असं त्यांच्याकडून सांगितलं की बाबा अजून एक 10 दिवस जाऊ दे, त्यांचा डोसचं तारीख पूर्ण होऊ दे, म्हणजे 21 दिवस, आणि मगच न्या, कारण कोल्हापूर टू मुंबई प्रवास जास्त मोठा आहे. त्यामुळे त्यांच्याकडून जर त्यांनी सल्ला असा दिलेला आहे की तुम्ही अजून एक 10 दिवस थांबा, कारण मला आधी कन्फर्मच केलेलं की बाबा उद्या ते नेणार आहेत, पण आता डॉक्टरांकडून थांबायला सांगितले. तरी पण आज संध्याकाळी काय असेल तो फायनल निर्णय होणार आहे आणि जे काय असेल ते मी उद्या देईन. अजून एक अपडेट तुम्हाला द्यायची होती की बघा, आता मी जसं 3 पिल्ल्याबद्दल बोललेले होते की जिथं सोडलेले आहे संस्थेमध्ये, तर तिथं ना त्यांचे कमिशनर जे आहे ते जाऊन तिथं सांगून सगळी चौकशी करून बघून, तेच नव्हे तर सगळ्यांनाच चांगलं सांभाळा असं सांगून, म्हणजे त्यांनी एक तिथं लक्ष देऊन हे करून आले. असो, जसं मी आता व्हिडिओमध्ये काही गोष्टी शेअर केल्या तर त्या अर्धवट सोडायच्या नाहीत. जे काय असेल अपडेट ते तुम्हाला माझं काम होतं ते मी दिली. आता पिलांची जी काय अपडेट नेक्स्ट असेल ती पण मी तुम्हाला देईन. असो, याच्यानंतर मी बनवत होते सकाळच्या जेवणामध्ये बटाट्याची भाजी, कारण आरू आणि किट्टो जाताना सांगून गेली ती की नको आज भाजी नको, चपाती नको, तू बनवत असेल तर पुरी आणि भाजी बनव. आता पुरी भाजीमध्ये वेगवेगळं बनवलं जातं, पण ते मसाल्या भातामध्ये सगळ्या भाज्या टाकल्या होत्या, म्हणून म्हटलं आता हे प्लेन केलेलं बरं. म्हणून साधा बटाटा जो आहे ना, ग्रेव्ही बनवून त्याच्यामध्ये बटाटा टाकून बनवलेला आहे आणि थोडंसं तेल शिल्लक होतं ना, तेच तेल मी तेलाला म्हणजे तळणीला वापरलेलं आहे. शक्यतो म्हटलं तेल संपवून टाकावं, कारण क्वांटिटी जास्त होती तेलाची आणि पुन्हा ते फेकून देणं टाकून देणं योग्य वाटत नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं चला आधीच जे काय असेल ते संपवून टाकलेलं बरं. आज पुरी आणि भाजी मुलांना दादाला दिली.
झालं, तुमचे दादा वगैरे डबा वगैरे सगळा गेला. किती वाजलेले? 10 वाजलेले. त्याच्यानंतर थोडीशी कामं केली. आता इथून पुढं बाकीच्या कामाला सुरुवात करायची. तुमचे दादा म्हणले डबा राहू दे, कारण दुपारी 12 साडेबाराच्या दरम्यान येणार आहे. कारण त्याला जे डॉगी चावल्यानंतरचं जे इंजेक्शन होतं ते आता आज शेवट आहे, मग ते द्यायला जायचं आहे. काम काय जवळ सुरू आहे, त्यामुळे मग म्हणले त्यावेळेला येतो, जेवण पण करतो, त्याला दवाखाना पण करतो, सगळंच होतंय. म्हणून मग दादाने डबा नेला नाही. मी पुऱ्या थोड्याच ही केल्या आणि थांबवल्या, कारण दादाचा अचानक प्लॅन चेंज झाल्यावर म्हटलं मग कशाला करू कशाला, जेव्हा दुपारी येतील तेव्हा गरम गरम पुरी जर काढून दिली तर खायला बरं वाटेल, म्हणून त्या हिशोबाने सगळं बंद करून टाकलं आता. आणि दुसरे काम होतं वरचं, ते सगळं करून आले. आता इथून पुढे घरातली कामं वगैरे सगळं करायचं आहे. पहिला त्यांना खाऊ घालते आणि एकीला बांधलेलं आहे का तर एक साखळी आहे, दुसरीला साखळी नाही आहे, त्यामुळं मग ते आता येताना साखळी घेऊन येतील. मग साखळी आणली की तिला दुसरीला पण बांधायचं आहे. हे जे टायमिंग होतं हे दुपारचं टायमिंग होतं आणि आता आरू चाललेला होता इंजेक्शन घ्यायला, त्यामुळे मग दादा आलेले होते, दारात वाट बघत होते. आणि हा जाताना किंवा दादा जाताना कायम घरातून स्वामींना सांगून मुजरा करूनच बाहेर पडतात. तुम्हाला सुद्धा सांगेन, छोट्यातलं छोटं मोठ्यातलं मोठं काम असू दे, आपल्या महाराजांना सांगा आम्ही चाललेलो आहोत, आमच्यासोबत चला, आम्हाला सुखरूप घेऊन चला, सुखरूप घेऊन माघारी या, असं बोला आणि मगच कुठल्याही कामाला असेल बाहेर पडा. असो मी व्हिडिओ सेंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.